शिवकालाच्या पूर्वीपासून म्हणजेच छत्रपती शिवरायांच्या जन्मापूर्वी अनेक दिवसांपासून सुरू असलेल्या श्री तुळजाभवानी मातेच्या पलंग उत्सवाचे नारायणगावात उत्साहात व भक्तिभावात स्वागत करण्यात आले. संबळ, पिपाणी, डफ अशा पारंपरिक वाद्यांच्या वादनासह जुन्नरवरून हा पलंग नारायणगाव येथे एक दिवसासाठी मुक्कामी येतो. यापूर्वी या पलंगाची निर्मिती घोडेगाव तालुका आंबेगाव येथे झाल्यानंतर निमदरी मार्गे हा पलंग 10 दिवस जुन्नर येथे वास्तव्यास असतो. छत्रपती शिवरायांच्या मातोश्री जिजामाता या देखील शिवकालामध्ये या पलंगाचे दर्शन घेण्यासाठी शिवनेरी किल्ल्यावरून जुन्नर शहरात येत असत अशी आख्यायिका आहे. नारायणगाव येथे मंगळवार दिनांक 13 रोजी अंगारकी चतुर्थीच्या दिवशी तुळजाभवानी मातेच्या पलंगाचे सायंकाळी आगमन झाले. येथील लक्ष्मीनारायण देवस्थान ट्रस्ट तसेच तिळवणतेली समाजाच्या वतीने व नारायणगाव वारुवाडी गावकऱ्यांच्या वतीने पलंगाचे उत्साहात वाजत गाजत स्वागत करण्यात आले. श्री छत्रपती शिवाजी महाराज चौकात असलेल्या कमलजा माता मंदिरात हा पलंग भाविकांच्या दर्शनासाठी ठेवण्यात आला होता. यावेळी महाआरती, तुळजाभवानी देवीची आरती करण्यात आली व महाप्रसाद देखील वाटण्यात आला. बुधवार दिनांक 14 रोजी पहाटे हा पलंग एडगाव मार्गे आळे येथे नेण्यात आला. पुढे हा पलंग राजुरी, अळकुटी, जामखेड व पुढे तुळजापूरकडे दसऱ्याच्या आदल्या दिवशी पोहोचणार आहे. या पलंगावर तुळजाभवानी मातेची श्रमनिद्रा होत असते. पलंग बनवणे, रंग देणे व तुळजापूरला नेणे या संपूर्ण प्रवासात घोडेगाव तालुका आंबेगाव येथील ठाकूर कातारी व भागवत सुतार कुटुंबीय आणि नगरचे पलंगे कुटुंबीय यांचे मोलाचे योगदान दरवर्षी असते. नारायणगाव येथे तुळजाभवानीच्या महाआरतीच्या निमित्ताने सरपंच योगेश पाटे, युवा नेते अमित बेनके, उपसरपंच आरिफ आतार, माजी उपसरपंच संतोष वाजगे, राजश्रीताई बेनके, पुष्पलता जाधव, विकास सोसायटीचे व्हाईस चेअरमन किरण वाजगे, संतोष दांगट, मुकेश वाजगे, हितेश कोराळे यांच्यासह लक्ष्मीनारायण देवस्थान ट्रस्टचे अध्यक्ष महेश वालझाडे, उपाध्यक्ष सुदीप कसाबे, कार्याध्यक्ष अनिल दिवटे, सचिव प्रणव भुसारी, सहसचिव तुषार दिवटे, बाळासाहेब दळवी, उल्हास वालझाडे, संजय कसाबे, विशाल मावळे, सतीश दळवी, देविदास भोत, हरिदास दिवटे, दत्तात्रय मावळे, गणेश तेली, निलेश गोरडे तसेच रत्नपारखी भागवत, दिवटे, दळवी, खोंड, भुसारी, मावळे व तिळवण तेली समाजातील अनेक भाविक भक्त उपस्थित होते. याच बातमीचा आढावा घेतला आहे आमचे कार्यकारी संपादक किरण वाजगे यांनी. पाहुयात.